तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही गावातली पोराने आम्ही चाललेलो आहे मासे पकडण्यासाठी. बघूया आपल्याला कुठल्या प्रकारचे मासे भेटत आहेत, कारण शेगच भेटतील आम्हाला, कारण आम्ही टोप घेऊन चाललेलो आहे. हातामध्ये टोप दिसतील तुम्हाला, कारण नवीन मासेमारी बघूया टोपातली. काल आम्ही पकडले आहेत, पण काल व्हिडिओ करता आला नाही. आज आपण व्हिडिओ बनवतोय, बघूया आपल्याला किती भेटत आहेत. थोडेफार भेटले तरी बस भाजी पुरते. आपल्या सोबत आहेत अमर शेठ आणि आपली गावातली पोराच आहेत. तर चला आपण हळूहळू जाऊया, पुलाच्या खाली जाऊया आपण तिकडं. आणि आपला सुंदर असा गाव शिपोळे, शिपोळे सुंदर असा गाव. तर आपण आता जाऊया, चला. एक टोप आपण टाकलेला आहे, आता दुसरा टोप टाकूया, बघूया इकडच्या साईडला. आणि आपली ही फंटर खलाटी आपली आहे एकदम झक्कास. आणि आपण पीठ घेऊन जाऊया. आता दुसरा टोप टाकूया आणि बॉटल बॉटल पण टाकूया आपण. बघूया एक तरी बोईट लागते काय. तर आपण आता टोप लावायला जाऊया इथं. एकदम बारीक पाण्यात नको, थोडे मासे येतील अशा ठिकाणी. मासे बघू आपण कुठे आलेत. इकडनं वरून आपण मासे खाली पाठवलेले आहेत. बघू आता इकडनं दिसत आहेत मासे असे, इकडून तिकडे गेले. तोपर्यंत आपला टोप लावतोय, तोपर्यंत आपण वरती जाऊया बाटलीतले मासे पकडण्यासाठी. तिथं जाऊया, तो पॉईंट आहे आपला बाटलीतले मासे पकडण्यासाठी. तर चला जाऊया तिकडे. इकडनं मासे कोपऱ्यातून गेलेले आहेत खाली. आता आपण जाऊया टोप उचलायला, बघूया आपल्याला टोपामध्ये भेटतोय काय. तर चला बघूया काय हाय काय.
आणि दोन आहे. मला काढ.
बघूया आपल्याला आता भेटलेले आहेत, किती भेटतायत ते बघूया टोपामध्ये.
दोन तीन आहेत.
आहेत, लागलेत लागलेत लागलेत.
तीन.
बघूया आता बाहेर गेल्यावर आपल्याला समजेल किती आहेत ते त्याच्यामध्ये, कारण आपण जे टोप आणलेलं त्याच्या वरचा कापड बदलला. आणि आता यांनी पण इथं एक टोप लावलेला आहे आणि आपल्या टोपातून काढलेला आहे. बघूया आता. आणि आतुरतेला आपले वाट बघत आहेत गावचे पुढारी एक एक. बघूया आपल्याला भेटतायत ते बोईट मासा.
आले.
आहेत आहेत, चांगले आलेले आहेत.
सुजल झाले ना सुजल? घाट सोड.
वाट बघा कशी बघतायत.
बरं आहे.
बस भाजी होतो दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन जाडे आहेत ते,
भारी आहे.
हा खतरनाक आलाय.
हम्म.
मोठे आहेत.
ए त्याला पकड.
जाऊन दे, नाही जाईत. आहेत वाढता येत जाळीत. हे बघा भेटलेले आहेत आपल्याला, थोडे तरी भेटलेले आहेत एक भाजीपुरती.
पण तिथं मारता येत आहे
अजून आपण टोप लावलेले आहेत त्याच्यात, बघूया.
वापस फिरतोय.
ते पाण्यामध्ये ठेवूया आपण.
हो महाराज.
अजून एकदा आपण बांधूया हा टोप.
असा टोप टाकायचा. शुभमला चालायला लागायचं तो असंच
हा
टोप बांधला की परत
करायचा.
आणि ते हे करायचा
ठेवूया आणि पाच पाच मिनिटांनी काढायचा असतो तो.
आपल्याकडे
असे आपल्याला भरपूर मासे भेटतील. हे बघा इथं टोपाजवळ पण तिकडे गेलेले आहेत, इथं टोप आहे. आणि हे मासे तोपर्यंत आपण इथं पाण्यात ठेवूया, घरी जाईपर्यंत जिवंत राहतील आणि मस्त फ्रेश भाजी तयार होईल. एवढी जण आम्ही आलेलो आहे बघायला खास. आणि आपण टोप आणलेले तुम्हाला दाखवलेले, तर ठेवूया आपण हे आता पाण्यामध्ये. जाणार नाहीत ना, गेले तर उपाशी मरशील. हे बघा पाण्यात ठेवूया, इथं बांधूया आणि आपण परत टोप टाकायला जाऊया. इथं ठेवलाय, तुम्हाला परत परत उचलताना दाखवतो तुम्हाला एकदा भेटतायत की नाही, तर कंटिन्यू राहा.
इकडे बघ, इकडे बघ.
आता आपण दुसऱ्या बारीचा काढलेला आहे टोप.
छातीवर छातीवर पोट आतमध्ये छातीवर.
एक टोप इथंच ठेवलेला आहे आपण. आता दुसऱ्या बारीचा टोप काढलेला आहे आपण आलेला, मगाशी आपण गेलेलो परत पाण्यात. आता बघूया, टोप जरा फिरलेला आहे त्यामुळे तर उड्या मारतायत त्याच्यात, आतुरतेने वाट बघितलेली आहे.
हा
बघू आता वर परत किती बारीत येत आहे.
आहेत आहेत
दोन आहेत.
अरे आईला मजबूत आहे ते पण.
आहेत
त्यांचा मनसलेला वाटतं तो.
मग नारळ देऊन आलेत.
आनंदी लाईन.
मग आता आईच्या
जबरदस्त
दोन आहेत, मजबूत आहेत.
आहेत दोन झाड.
झाडा आहेत दोन्ही पण.
हा बघ काय करतोय.
ओ
होय, आहे.
अरे राहू दे राहू दे. आई दोन भेटलेत. जा पिशवी आण. वा खतरनाक टोपामध्ये जास्त काय मेहनतच घ्यायला नको.
डोका पण गुंतवणूक.
मला उद्या मिशन
होया हळूहळू पिशवीमध्ये भर होते.
मिशन फेल आहे, बॉटल मिशन यावर्षी फेल आहे.
हे बघा नवीन काहीतरी युनिक हाय.
यावर्षी अजून काहीतरी एक नवीन आहे.
अजून आपला टोप तिकडं बघूया वाट.
पुढच्या वर्षी बरणी मिळून आणते.
अजून आता पॅक कसा करायचा तो तुम्हाला दाखवतो. बस झाला एवढाच.
जास्त काहीच नाही.
बस एवढाच पीठ,
झिंगतील नाही काय रे धने?
चढण.
पिठाची बचत.
आहे आपल्या इकडे पीठ, टेन्शन नको घेऊ.
हम्म अरे हाय पीठ खलास, पिठाची बचत हेन तेन.
हो बघा त्या टोपात गेले की नाही. हो बघा त्या टोपात गेले.
आपण आता दुसऱ्या यांचा टोप बघूया, यांच्या टोपमध्ये आहे की नाही.
मग बाटलीवाला आलं.
इकडे बाटलीवाला आलेत
ए त्यांना मग खालती जे असं वर म्हणजे खाली ये.
हेन तेन. धोंडिया टाकले ते बघा वाट. आता यांचा एक टोप आहे, याच्यात बघूया काय गेलेत की नाही. लक्ष होता आहे की नाही
काय काय नाही रे.
यांच्यात. नाही, वरतीच टाका तुम्ही पण. तर आता वरतीच टाकूया, वरती भेटतायत आपल्याला. आणि इकडे आलेले आहेत बाटलीवाले. हे बघा बाटलीमध्ये यंदा मासे नाही आहेत, या टोपांमध्येच आहे. या टोप एक फेल गेलेला आहे आपला. आता वरती हे गेलेले आहेत परत टाकायला. परत तुम्हाला दाखवतो आम्ही थोड्या वेळाने परत दुसऱ्या ट्रिपमध्ये, तिसऱ्या. तर आता बघूया परत एकदा चेकिंग गेले लास्टची आता, आणि आम्ही जाऊ नंतर बघू टोपामध्ये काय भेटतोय काय नाही. या टोपामध्ये एक फेल गेला, आता दुसरा बघू. आणि इकडं बॉटल टाकतायत
आमचे गावचे सदस्य.
सदस्य गावचे आणि भावी पुढारी
आलाय रे.
यांच्यात आहे. भेटलाय लास्टला जाता जाता तरी भेटलाय. हे टोपामध्ये जाता जाता तरी भेटलेला आहे आपल्याला.
आता आपापले पण चुलीवर ठेवा.
बघूया असा टोप नेऊन डायरेक्ट उकडवीत मीठ मसाला
मसाला टाकून दे.
या ओलातच टाका मीठ मसाला
टाकून
आहे का नाही, आहे का नाही माहिती?
बघू हा किती आहेत काय आहे ते.
हो माहिती आहे.
हे ते
मुंबईवर ना
कधी चाललो बघूया आता. दोन गाठी मारले <laughs> दिसत आहेत नाही. हाय खोलला आहे
आहे का नाही?
होता.
हाय हाय.
आहे आहे.
आहे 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 आलाय, एक तरी आलाय तो बघा.
टाकली तू उडवून.
हा बघ आलाय.
काढला.
हो धरा चला.
तुझे इथे कुठेतरी बघितले होते रे.
तर चला मित्रांनो, बघितली तुम्ही टोपातली मासेमारी.
क्वालिटी कमी झाली.
तर चला आता आम्ही जातो. Good bye bye. Like share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.